सूर्यास्ताच्या साक्षीनं आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत करवीर तालुक्यातील सांगवडे इथं बुधवारी श्री नृसिंह जन्म सोहळा संपन्न झाला. हजारो भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत नृसिंहाचं दर्शन घेतलं. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविकांचं कुलदैवत असणाऱ्या श्री नृसिंहदेवाचा जन्मोत्सव सोहळा बुधवारी साजरा झाला. या निमित्तानं करवीर तालुक्यातील सांगवडे इथल्या नृसिंह मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. नरसोबाच्या नावानं चांगबलच्या जयघोषात बुधवारी सायंकाळी गुलाल भेंड बत्तासे उधळत श्री नरसिंह जन्मकाळ सोहळा पार पडला. बुधवारी पहाटे श्रींच्या मूर्तीला अभिषेक करून श्री नृसिंह अवतारातील अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा ऋषिकेश गुरव, अभिजित गुरव, दीपक रावळ, अवधूत रावळ यांनी साकारली. बुधवारी पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. दुपारी 4 वाजता परंपरेप्रमाणे वाठारकर बुवा आणि सहकारी राजीव सुतार महाराज, प्रकाश सुतार यांचं नृसिंह जन्मकाळाचं प्रवचन झालं. सायंकाळी 6:50 यशराज घोरपडे, आनंदनाथ महाराज सांगवडेकर आणि सरनोबत सरकार यांच्या उपस्थितीत नृसिंह जन्मकाळ सोहळा पार पडला. नृसिंह देवस्थान ट्रस्ट आणि भाविकांच्या वतीनं सुंठवड्याचं वाटप करण्यात आलं. आकर्षक पानाफुलांनी सजवलेल्या पालखी श्रींची मूर्ती विराजमान होऊन पारंपरिक ढोलांच्या गजरात भक्तिभावानं पालखी सोहळा पार पडला. त्यानंतर फटाक्यांच्या नेत्रदीपक आतषबाजीनं आसमंत उजळून निघाला.